बघा, devendra fadnavis यांना फार गांभीर्याने घेण्याची गरज नाही. ज्या पद्धतीनं पेशव्यांचं राज्य चालू होतं शेवटच्या काळात पुण्यात, त्या पद्धतीनं सध्या फडणवीस किंवा त्यांचे लोक काम करतात. अनागोंदी, अराजक, लूटमार हे सगळे घाशीराम कोतवाल आहेत तीन. या तीन घाशीराम कोतवालांच्या हातामध्ये महाराष्ट्र आहे. आणि घाशीराम कोतवालाचा इतिहास काय हे महाराष्ट्राला आम्ही आता लवकरच सांगू. अक्षरशः लूटमार, खोटारडेपणा, अराजक असा तो काळ होता पेशव्यांचा आणि घाशीराम कोतवालांचा. महाराष्ट्रामध्ये हे असे कोण लागून गेले की ह्यांच्या योजना म्हणजे महान योजना आणि आम्ही बंद करू का? महाराष्ट्रावरती आम्ही राज्य केलं नाही का? या महाराष्ट्राला शिवसेनेनं तीन मुख्यमंत्री दिले आणि सत्तर वर्षापेक्षा जास्त काळ या राज्यामध्ये अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, यशवंतराव चव्हाणांपासून. या महाराष्ट्राला फार मोठी परंपरा आहे. हे फडणवीस फडणवीस यांना माहीत नसेल तर त्यांनी या राज्याचा, महाराष्ट्राचं महाभारत समजून घ्यावं. या महाराष्ट्रात ही योजना बंद, ती योजना बंद, हे जे सुडाचं राजकारण आहे तेच फडणवीसांनी सुरू केलेलं आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये नाही, आम्ही त्या पद्धतीचे राज्यकर्ते नाही. त्यांना भीती का वाटते की आमचं राज्य जाईल? ही त्यांची भीती आहे, आम्ही हरतो आहोत म्हणून ते लोकांना धमक्या देत आहेत devendra fadnavis जी. बाकी इतर दोन त्यांचे जे पार्टनर आहेत त्यांच्याविषयी काय बोलण्यात अर्थ नाही, पण devendra fadnavis हे पडद्यामागून जे करतायत कपट कारस्थानं आणि महाराष्ट्र ते उघड्या डोळ्याने पाहतोय. चांगल्या योजना कधीही बंद केल्या जात नाही. अशा प्रकारची मानसिकता कोणत्याही चांगल्या सरकारची नसते, चांगल्या राज्यकर्त्याची नसते. Narendra modi यांनी सुद्धा काँग्रेसच्याच योजनांची नावं बदलून चालवलेल्या आहेत. नरेंद्र मोदींनी नवीन काही केलेलं नाही. काँग्रेसच्या ज्या योजना होत्या वर्षानुवर्षाच्या, गरिबांच्या बाबतीत, संरक्षणाच्या बाबतीत, सामाजिक न्यायाच्या बाबतीत, या सगळ्या योजना त्यांनी फक्त नावं बदलली संस्थांची, योजनांची, इमारतींची, आणि त्या चालू केल्या. योजना त्याच आहेत, त्याच आहेत. त्याच्यामुळे devendra fadnavis यांची झोप उडालेली आहे, त्यांचं सरकार जाणार आहे. यामुळे जलशिवार योजना वगैरे सोडून द्यावं, त्यांना का उल्लेख करायला झाला आहे? देवेंद्रजींनी आता आपला गाशा गुंडाळायला सुरुवात करावी. महाराष्ट्र या राज्याची जनता त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारे विश्वास ठेवायला तयार नाही. ज्या प्रकारचं दळभद्री आणि घाणेरडं डर्टी पॉलिटिक्स, घाणेरडं राजकारण या महाराष्ट्रात त्यांनी सुरू केलं, त्याचा अंत आता जवळ आलेला आहे, एवढंच मी सांगतो. त्याचा अंत आता जवळ आहे. मोदी आणि शहांचं बहुमत गमावलं ते महाराष्ट्रामुळे, लक्षात घ्या. तो महाराष्ट्र तुम्हाला सत्ता देईल का? अजिबात देणार नाही.